नमस्कार मित्रांनो, मी अभिजित आसोले आणि तुम्ही बघताय A1 तयारी सेंटर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भारतीय संविधानातील आर्टिकल्स. मागील व्हिडिओमध्ये आपण अनुसूच्या बघितल्या होत्या. हा टॉपिक्स आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अति महत्त्वाचा आहे. या टॉपिक्सवरून आपल्या परीक्षेत खूपदा प्रश्न आलेले आहेत. चला तर मग सुरू करूया. भाग 1 मध्ये आहे संघ आणि त्याचे राज्यक्षेत्र. संघ आणि त्याचे राज्यक्षेत्र म्हणजे ज्याप्रमाणे आपल्या आधार कार्डवर आपली पूर्ण डिटेल माहिती असते, आपला ऍड्रेस असते, आपलं नाव असते, आपल्याला पूर्ण माहिती असते, त्याच प्रकारे भाग 1 मध्ये आहे आपल्या पूर्ण राज्याची माहिती. जन्मकुंडली आपल्या भाग 1 मध्ये आपण असं म्हणू शकतो. आर्टिकल नंबर 1 पासून तर 4 पर्यंत हा भाग 1 असते. आर्टिकल नंबर 1 बघणार आहोत आपण. आर्टिकल नंबर 1 मध्ये दिलेला आहे भारत हा राज्याचा संघ आहे. म्हणजे भारताची परिभाषा दिलेली आहे. राज्य आणि केंद्रशासित प्रदेश मिळून आपला भारत देश तयार झालेला आहे. आर्टिकल नंबर 1 मध्ये दिलेला आहे. आर्टिकल नंबर 2 मध्ये दिलेला आहे विदेशी भूमीला आपण समाविष्ट करू शकतो. विदेशी भूमीला समाविष्ट करू शकतो म्हणजे नवीन राज्याचा निर्माण करू शकतो. नवीन राज्याला आपण आपल्या भारत देशामध्ये समाविष्ट करून घेऊ शकतो. एक्झाम्पल मध्ये सिक्कीम. सिक्कीम हा आपल्या भारत देशाचा अगोदर हिस्सा नव्हता. 1974 मध्ये हा सहराज्य बनला आणि 1975 मध्ये हा पूर्ण राज्य बनला. आर्टिकल नंबर 3 मध्ये ते जे वर्तमान राज्य आहे त्याच्यामध्ये आपण बदल करू शकतो. वर्तमान राज्याच्या सीमांमध्ये किंवा नावांमध्ये वगैरे बदल करू शकतो. हा आर्टिकल नंबर 3 मध्ये दिलेला आहे. आर्टिकल नंबर 4 मध्ये दिलेला आहे. जे हा आर्टिकल 2 आहे आणि आर्टिकल 3 आहे याच्यामध्ये राष्ट्रपती आपला हस्तक्षेप करू शकणार नाही. जर आर्टिकल नंबर 2 विदेशी भूमीला जर ऍड करायचा असेल किंवा आर्टिकल नंबर 3 वर्तमान राज्यात जर बदल करायचा असेल तर राष्ट्रपतीने जर एखादा ठराव पास केला तर राष्ट्रपती आपला हस्तक्षेप त्या ठरावामध्ये करू शकणार नाही, हस्तक्षेप राहणार नाही. मित्रांनो, आपण भाग 1 बघितला. भाग 1 मध्ये दिलेला आहे संघ आणि त्याचे राज्यक्षेत्र. आर्टिकल नंबर 1 पासून 4 पर्यंत आहे. आर्टिकल नंबर 1 दिला आहे भारताची परिभाषा, म्हणजे भारत हा राज्याचा संघ आहे. राज्य आणि केंद्रशासित प्रदेश मिळून आपला भारत देश तयार झालेला आहे. आर्टिकल नंबर 2 मध्ये दिलेला आहे विदेशी भूमीच्या समाविष्ट, म्हणजे विदेशी राज्याला आपण आपल्या भारत देशामध्ये समाविष्ट करून घेऊ शकतो. एक्झाम्पल मध्ये सिक्कीम 1974 मध्ये आपला सहराज्य बनला म्हणजे असोसिएट बनला आणि 1975 मध्ये आपला स्टेट बनला, पूर्ण राज्य बनला. आर्टिकल नंबर 3 मध्ये ते वर्तमान राज्याच्या सीमांमध्ये वगैरे नावांमध्ये बदल करू शकतो.
सीमांमध्ये किंवा नावांमध्ये वगैरे बदल करू शकतो आर्टिकल नंबर 3 मध्ये. आणि आर्टिकल नंबर 4 मध्ये येते 2 आणि 3 मध्ये राष्ट्रपतीचा हस्तक्षेप राहणार नाही. म्हणजे संसदेत जर एखादी ठराव पास झाला तर राष्ट्रपती त्याच्यामध्ये आपला हस्तक्षेप करू शकणार नाही. त्याच्यानंतर येते भाग 2. भाग 2 मध्ये येते नागरिकता. हा आर्टिकल 5 पासून 11 पर्यंत आहे. आर्टिकल नंबर 5 मध्ये येते सुरुवातीची नागरिकता. आता हे सुरुवातीची नागरिकता म्हणजे काय? ज्यावेळेस आपला संविधान तयार झाला 26 जानेवारी 1950 रोजी, त्याच्या 5 वर्षा अगोदरील जर आपल्या भारतामध्ये कोणी राहत असेल 5 वर्षापूर्वी म्हणजे 1945 पासून जर आपल्या भारतात राहत असेल तर त्याची नागरिकता बनून राहील. ज्यांचा जन्म जर आपल्या भारतात झाला असेल त्यांची पण नागरिकता बनून राहील आणि त्यांच्या आई वडिलांचा जन्म जर आपल्या भारत देशात झाला असेल त्यांची पण नागरिकता बनून राहील. हा आर्टिकल नंबर 5 मध्ये दिलेला आहे. आर्टिकल नंबर 6 मध्ये दिलेला आहे जे व्यक्ती पाकिस्तानातून भारतामध्ये आले त्यांची नागरिकता. आता ज्यावेळेस आपल्या देशाची फाळणी झाली त्यावेळेस काय पाकिस्तानामध्ये मार्केट सुरू होती, तर काही लोक आपल्या भारत देशामध्ये यायचे, पण किती लोक आले आपल्या भारत सरकारजवळ त्याचा रेकॉर्ड नव्हता. तर 19 जुलै 1948 मध्ये परमिट लागू केला. परमिट म्हणजे एक फॉर्म भरणं, एक रजिस्ट्रेशन करणं सुरू केला आणि आपल्या भारत देशामध्ये त्यांना 6 महिने राहावा लागत होता, तरच आपल्या भारताची नागरिकता त्यांना प्राप्त होत होती. आर्टिकल नंबर 7 मध्ये बघूया, जे आपल्या भारतामधून पाकिस्तानात गेले आणि पुन्हा मार खाऊन आपल्या भारतामध्ये आले त्यांची नागरिकता. म्हणजे भारतामधून पाकिस्तानात गेले आणि पुन्हा पाकिस्तानातून इंडियात आले त्यांची नागरिकता. आर्टिकल नंबर 8 मध्ये येते जे फॉरेन घुमण्यासाठी जातात, फॉरेनमध्ये शिक्षण करण्यासाठी जातात, फॉरेन मध्ये नोकरी करण्यासाठी जातात त्यांची नागरिकता आर्टिकल नंबर 8 मध्ये दिलेली आहे. म्हणजे विदेशी भ्रमण, विदेश घुमण्यासाठी, घुमणे, शिक्षण किंवा नोकरी, त्यांची नागरिकता हटणार नाही, बनून राहील. आर्टिकल नंबर 9 मध्ये येते जर विदेशी नागरिकता जर आपल्या भारतातल्या नागरिकांनी जर म्हणजे विदेशी नागरिकता जर आपण अपनावली तर आपल्या भारताची नागरिकता समाप्त होऊन जाईल. म्हणजे विदेशी नागरिकता जर घेतली तर आपल्या भारताची नागरिकता समाप्त होईल. नंबर 10 मध्ये येते आपली नागरिकता बनून राहिली पाहिजे.
म्हणजे जर आपल्या भारतात जर देशविरोध कोणी करत असेल किंवा आपल्या भारतातला पैसा चोरून जर विदेशामध्ये जात असेल तर भारत सरकार आपली नागरिकता समाप्त करू शकते. त्याच्यानंतर येते आर्टिकल नंबर 11. आर्टिकल नंबर 11 येते नागरिकतेबद्दल कानून. नागरिकतेबद्दल कानून संसद बनवेल. मित्रांनो, आपण बघितलं भाग 2. भाग 2 मध्ये नागरिकता आर्टिकल नंबर 5 पासून तर 11 पर्यंत येते. मी पुन्हा पूर्ण आर्टिकल एकदा रिपीट करून देतो. आर्टिकल नंबर 5 मध्ये येते सुरुवातीची नागरिकता. सुरुवातीची नागरिकता. आर्टिकल नंबर 6 मध्ये येते जे व्यक्ती पाकिस्तानातून भारतात आले त्यांची नागरिकता. आर्टिकल नंबर 7 मध्ये येते जे व्यक्ती भारतामधून जाण्याने पाकिस्तानात गेले आणि परत आपल्या इंडियात आले त्यांची नागरिकता. आर्टिकल नंबर 8 मध्ये येते जे फॉरेन घुमण्यासाठी जातात, शिक्षण करण्यासाठी, नोकरी करण्यासाठी जातात त्यांची नागरिकता बनून राहील. त्यांची नागरिकता राहील. आर्टिकल नंबर 9 मध्ये येते जर विदेशी नागरिकता जर आपण घेतली तर आपल्या भारतातली नागरिकता समाप्त होऊन जाईल. घेतली तर आपल्या भारताची नागरिकता समाप्त होईल. आर्टिकल नंबर 10 मध्ये येते जर आपण जर देशविरोध केला किंवा आपल्या देशातला पैसा घेऊन आपण बाहेर राहण्यासाठी गेला तर भारत सरकार आपल्याला देशद्रोही ठरवून आपली नागरिकता समाप्त करू शकते. म्हणजे आपली नागरिकता बनून राहिली पाहिजे, सातत्याने टिकून राहिली पाहिजे, नागरिकता बनून राहिली पाहिजे. आर्टिकल नंबर 11 मध्ये येते नागरिकतेबद्दल कानून संसद बनवेल. याच्यानंतर क्षेत्र भाग 2 नागरिकता भाग 1 मध्ये येते संघ आणि त्याचे राज्यक्षेत्र.
आर्टिकल नंबर 1 पासून 4 पर्यंत. त्याच्यानंतर भाग 2 येते नागरिकता, हा आर्टिकल नंबर 5 पासून 11 पर्यंत येते. त्याच्यानंतर ते भाग 3 हा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. THANK YOU.